नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
त्यांची आता लाडकी बायको योजना, उमेदवारीवरून खडसे आक्रमक. eknathkhadse यांनी राज्य सरकारवर आणि सत्ताधारी महायुतीवर जोरदार टीका केली. त्यांनी सत्ताधाऱ्यांवर घराणेशाहीचा आरोप करत गिरीश महाजन, सावकारे, आमदार किशोर पाटील आणि मंगेश चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना तिकीट दिल्याचं नमूद केले. त्याला त्यांनी लाडकी बहीण बायको योजना असं उपहासानं म्हटलंय. तर यापूर्वी लाडकी बहीण योजनेतून मते मिळवल्याचं खडसेंनी जळगावात म्हटलंय. मत नाही दिल्या तर निधी देणार नाही, हा काय माज चाललाय असा सवाल त्यांनी केला. निधी हा जनतेचा असून तो रोखणं म्हणजे जनतेच्या पैशाची अडवणूक करणं असल्याचं ते म्हणाले. त्यांनी महागाईचा मुद्दाही उपस्थित केला. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना पक्षात घेऊन वॉशिंग मशीनद्वारे स्वच्छ केलं जात असल्याचा दावाही त्यांनी केला.